हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आजच्या अजून एका नवीन रेसिपीमध्ये. तर संक्रांत म्हटलं म्हणजे तिळगुळ तर आलंच आणि त्यात पण तिळाचे लाडू किंवा तिळाची वडी ही तर स्पेशालिटी आहे संक्रांत सणाची. तर चला आज आपण बघणार आहोत एकदम खुसखुशीत आणि एकदम मस्त लागणारे असे तिळाचे लाडू. तर मी इथे घेतलेला आहे ही एक वाटी तीळ. तुम्हाला जर जास्त बनवायचे असतील तर तुम्ही 2 वाटी तीळ आणि 2 वाटी गूळ घेऊ शकता. तर मी इथे 1 वाटी तीळ आणि 1 वाटी गूळ घेतलेला आहे आणि मी घेतलेला आहे अर्धा वाटीच्या सुद्धा कमी असे थोडेसे शेंगदाणे, जवळपास 15 ते 20 असतील. तर एवढं घेतलेलं आहे. आता बघूयात आपण पुढे. तर मी इथे घेतलेलं आहे हे एक नॉनस्टिकचं पॅन. तर आता ते पॅन आपण 1 ते 2 मिनटासाठी छान असं गरम होऊ देऊ. नंतर त्यामध्ये मी ॲड करणार आहे तीळ. जी आपण 1 वाटी तीळ घेतली होती ती 1 वाटी तीळ यामध्ये मी टाकली आणि ही तीळ आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. तीळ तुम्ही कोणतीही घेऊ शकता. तर मी इथे नॉर्मल जी तीळ बाजारामध्ये मिळते ती मी तीळ घेतलेली आहे. तुम्ही तुमच्याकडे असेल तर गावरानी तीळसुद्धा घेऊ शकता. तर ही तीळ आपल्याला छान अशी भाजून घ्यायची आहे. तर आपल्याला हे जी तीळ आहे ही कंटिन्यू आपल्याला हलवत राहायची आहे, नाहीतर ती खालून जळेल वगैरे त्याच्यामुळे. आणि आपल्याला एकदम मंद गॅस ठेवायचा आहे जेव्हा आपण तीळ भाजू त्यावेळेस. आणि ज्यावेळेस तुम्ही तीळ भाजाल त्यावेळेस एक जड बुडाचं म्हणजेच कढईचं वगैरेमध्ये जर भाजत असाल तर थोडंसं जड बुडाचं पाहिजे, जेणेकरून जी तीळ आहे ती खालून जळणार वगैरे नाही आणि एकदम छान अशी खरपूस भाजली जाईल. तर मी असं कंटिन्यू 5 ते 6 मिनटं मी छान अशी तीळ भाजून घेतली आणि जेव्हा तीळ आपली छान अशी भाजली जाते तेव्हा ती थोडीशी अशी तडतडते आणि छान असा सुगंध सुटायला स्टार्ट होतं. तर तेव्हा समजायचं की आपली तीळ छान अशी भाजली गेलेली. त्यानंतर आपण गॅस बंद करायचा. तर जवळपास मला ही तीळ भाजायला 5 ते 6 मिनटं लागले. तर आता आपण गॅसची फ्लेम बंद करू. तर आता इथे मी गॅस बंद केला आणि एका मोठ्या ताटामध्ये मी ही तीळ काढून घेते, जेणेकरून आपण जोपर्यंत शेंगदाणे वगैरे भाजून घेऊ तोपर्यंत ही तीळ छान अशी थंड होईल. तर आता मी त्याच पॅनमध्ये जे आपण शेंगदाणे घेतले होते ते शेंगदाणे मी याच्यामध्ये छान भाजून घेणार आहे. तर शेंगदाणेसुद्धा आपल्याला छान एकदम खरपूस भाजून घ्यायचे आहेत, जेणेकरून जे शेंगदाण्यांचा कच्चेपणा आहे तो लागणार नाही. तर हे बघा, 2 ते 3 मिनिटानंतर शेंगदाणेसुद्धा आपले छान असे भाजून झालेले आहेत. तर आता आपण गॅस बंद करून टाकू आणि हे शेंगदाणेसुद्धा 2 ते 3 मिनटं थंड होऊ देऊ, एका प्लेटमध्ये काढून घेऊ आणि थंड होऊ देऊ आणि त्यानंतर आपण त्याचे साल वगैरे काढून घेऊ. तर हे बघा, शेंगदाणे छान थंड झाले आणि त्यानंतर मी शेंगदाण्यांचे सालसुद्धा काढून घेतले. त्यानंतर आता आपल्याला यांना मिक्सरमध्ये किंवा खलबत्त्यामध्ये बारीक करायचे नाही आहे. तर आपल्याला असं तुमच्याकडे काय म्हणतात त्याला, आमच्याकडे याला मुसळी म्हणतात किंवा मुसळ असं म्हणतात. मुसळीच्या मदतीने आपल्याला यांना थोडेसे असे फक्त 2 ते 3, एका शेंगदाण्यांचे 3 ते 4 तुकडे करून घ्यायचे.
म्हणजे ते जे लाडू आपण जेव्हा बांधू किंवा बनवू तर तेव्हा आहे ना त्याच्यावरती एकदम छान असे दिसतात आणि खायलासुद्धा खूप मस्त लागतात. त्याच्यामुळे ना खूप असे बारीक आपल्याला शेंगदाणे करायचे नाही किंवा तुम्ही याच्यापेक्षा तुम्ही जर तुमचे जास्त असतील तर तुम्ही काय करायचं, एखादा रुमाल किंवा कापड घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे शेंगदाणे टाकून बेलण्याच्या मदतीने त्यांना असं थोडंसं 5 ते 6 वेळा बेलणं फिरवून घ्यायचं, म्हणजे असेच छान असे तुकडे बनतात. तर मी आता इथे हे असे माझे करून झालेलं आहे. तर हे बघा, आता इथे मी परत पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपण आता ॲड करणार आहे एक मोठा चमचा तूप. मोठा म्हणजे जो आपण पोहे वगैरे खातो त्या साईजचा चमचा आपण एक चमचा घेणार आहे तूप, जेणेकरून गूळ आणि तूप लवकर तूप टाकलं म्हणजे गूळ जो आहे तो छान लवकर मेल्ट होतो आणि तो असा लागत वगैरे नाही खाली, त्यासाठी आपण एक चमचा तूप यामध्ये ॲड केलं आहे. तर इथे तूप छान मेल्ट झालं की त्यामध्ये आपण ॲड करू जो आपण एक वाटी गूळ घेतला होता तो आपण यामध्ये ॲड करू. त्यानंतर आपल्याला हे गूळ आणि तूप छान मिक्स करून घ्यायचं आहे, फक्त मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये आपण ॲड करणार आहे 2 चमचे पाणी. म्हणजेच एकदम व्यवस्थित जो आपला गूळ आहे तो एकदम व्यवस्थित मेल्ट वगैरे होतो, जेणेकरून जर आपण बारीक करताना किंवा काही करताना जर आपल्याकडून थोडंसं राहिलं असेल काही तर ते लवकर मेल्ट होतं. त्यासाठी आपण यामध्ये टाकलं आहे 2 चमचे पाणी. पाण्याचा एकदम जास्तसुद्धा वापर करायचा नाही आणि हे असंच आपल्याला व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे हे बघा, 4 ते 5 मिनिटानंतर गूळ आपला जो होता तो छान असा मेल्ट झालेला आहे आणि मी इथे एका वाटीमध्ये पाणी घेतलं आणि चेक केलं की गुळाच म्हणजे जो गूळ आहे तो टाकल्यानंतर अशी छान असा गोळा ॲटोमॅटिकली तयार होतो आहे का नाही, पण अजून गोळा तयार होत नव्हता म्हणून मी परत अजून गॅस चालू ठेवला आणि अजून 1 मिनटासाठी होऊ दिलं आणि नंतर मग त्यानंतर मी परत एकदा ट्राय केलं, बट मला अजून पण वाटत नव्हतं की असं पूर्ण असा गोळा वगैरे छान असा इझिली क्रिएट होत होता, पण असं थोडंसं चिपकत वगैरे होतं, त्यामुळे मी अजून त्याला 1 ते 2 मिनटासाठी अजून होऊ दिलं. तर आता इथे बघा परत 1 मिनटं झालेलं आहे आणि मी परत ट्राय केलं तर इथे आता ह्या स्टेजला थर्ड टाईम मी जेव्हा केलं तर एकदम छान असा गोळा तयार होत होता गुळाचा एकदम इझिली. त्यामुळे मी आता त्यामध्ये ॲड केलं तीळ, जी आपण छान भाजून घेतली आणि ती थंडसुद्धा झालेली तोपर्यंत. तर मी यामध्ये ॲड केली तीळ आणि त्यानंतर आपल्याला तीळसोबतच ॲड करायचे जे आपण शेंगदाणे जे आपण थोडेफार बारीक करून घेतले होते ते आपल्याला ॲड करायचे. आणि आपण हे सगळं टाकल्यानंतर त्याला आपल्याला फक्त 1 मिनटासाठी गॅस चालू ठेवायचा आहे आणि 1 मिनटं झाला की आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून टाकायची आहे. जर आपण इथे जर या स्टेजला खूप वेळ जर आपण गॅस चालू ठेवला आणि आपण जर हलवत राहिलो तर जे गूळ आणि जे आपली तीळ वगैरे असते तर गूळ जास्त असा एकदम कडक होतो आणि आपण जेव्हा लाडू वळवायला घेतो तर तेव्हा आपला लाडू वळत नाही, म्हणजे असा गोळाच तयार होत नाही, कारण त्याचा जो चिकटपणा आहे गुळाचा तर तो पूर्ण निघून जातो. त्यामुळे आपल्याला जास्त वेळ जेव्हा आपण तीळ वगैरे ॲड करू त्याच्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम लगेच 1 ते 2 मिनिटांनंतर लगेच बंद करायची आहे, म्हणजे आपले जे आपण लाडू बांधू तर ते छान असे बनतात. जर तुम्ही जास्त वेळ गॅस चालू ठेवला तर ॲटोमॅटिकली त्याच्या ज्या आपलं जे भांडं आहे म्हणजे जे आपला कढई किंवा पॅन आहे तर त्यामध्ये त्याच्याच वड्या पडायला स्टार्ट होतं, त्यामुळे लगेच गॅसची फ्लेम बंद करायची. तर इथे मी व्यवस्थित एकदम तीळ आणि गूळ जे होतं आपलं आणि शेंगदाणे जे आपण ॲड केले होते तर ते मी व्यवस्थित यामध्ये ॲड केले आणि सगळे व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता आपल्याला घ्यायचं आहे एक वाटीमध्ये पाणी आणि ते थोडंसं आपण जेव्हा लाडू बांधायला स्टार्ट करू तर आता लगेच स्टार्ट जर केलं तरच आपले लाडू छान वळले जातील, नाही तर ते वळत नाही. थोडेसे गरम गरमच आपल्याला ते बांधायला लागतात, त्यामुळे थोडंसं हाताला भाजतं, पण काय करायचं थोडे थोडे फक्त त्यांना आकार देऊन घ्यायचा आणि साईडला ठेवून द्यायचे आणि म्हणजे हे जर पूर्ण झालं की नंतर मग परत आपण त्यांना छान असा आकार द्यायचा, तर त्यांना पूर्ण व्यवस्थित आकार छान दिला जातो. नंतरसुद्धा आपण केलं तर फक्त त्याचा असा गोळा तयार झाला पाहिजे. तर त्याच्यासाठी आपल्याला चटका थोडासा लागू नये म्हणून, गरम लागू नये म्हणून थोडंसं हाताला पाणी लावायचं, एकदमसुद्धा नाही, असं एकदम थोडंसं लावायचं आणि पटापट लाडू वळवायला स्टार्ट करायचं. तर आता इथे मी सगळे असेच प्रकारे लाडू गरम वळवून घेते. जेव्हा समजा तुम्हाला जर आता वाटतंय की जर लाडू आपला गरम नाही आपलं जे तीळ वगैरे आहे ते, तर काय करायचं, एक 2 ते 3 मिनटासाठी परत थोडासा गॅस चालू करायचा आणि परत एक 2 ते 3 मिनटं हलवून घ्यायचं त्याला आणि गरम झालं की परत लाडू वळवायला स्टार्ट करायचं. त्यासाठी ना थोड्या थोड्या प्रमाणात करायचं. जर तुम्हाला जास्तसुद्धा करायचे असतील तर एक 2 ते 3 वेळेस बनवा, म्हणजे हे जे आहे ते लगेच थंड होऊन जातं, त्याच्यामुळे लाडू पटापट बनवायला जमत नाही. जर तुम्ही जास्त जण असाल तर तुम्ही एका वेळेस जास्त जरी भाजलं असं एकत्र केलं तरीही चालेल. तर आता इथे अशाच प्रकारे मी सगळे लाडू वळवून घेते आणि मग मी तुम्हाला दाखवते. हे बघा, इथे आपले तयार झालेले आहेत एवढे सगळे लाडू. तर आपल्याला हे लगेच एखाद्या डब्यामध्ये किंवा कशामध्ये आपल्याला भरायचे नाही आहेत, तर एक 2 ते 3 तासासाठी आपल्याला हे लाडू अशाच प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये राहू द्यायचे. थोडेसे थंड झाले की मग भरून ठेवून. तर हे बघा, इथे आपले तिळाचे लाडू छान असे तयार झालेले आहेत. तर तुम्हाला तिळाच्या लाडूची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much for watching. Bye bye.